सर्वांना माझा नमस्कार. माझ्याकडे एक माझ्या मैत्रिणीचं mangalsutra ओवण्यासाठी तिने दिलं होतं. फक्त मंगळसूत्राची वरची फिरकी खराब झालेली होती. ती म्हणाली मला आहे तसं माझं mangalsutra ओवून दे. मग मी माझ्याकडे एक बारीक धागा mangalsutra ओवण्यासाठी आणला होता. तिचा 2 पदरी धागा होता, पण माझ्याकडे बारीक असल्याकारणाने मी तो 4 पदरी घेतला आणि एक नवीन फिरकी घेतली. त्यामध्ये मंगळसूत्राच्या वरची बाजू कापून त्यातले मणी थोडे बाजूला काढले आणि ते सुईमध्ये ओवून धाग्यामध्ये टाकले. असे थोडे थोडे मणी मी धाग्यामध्ये टाकत गेले. नंतर सुई काढली आणि तुटलेल्या मंगळसूत्राचा एक पुढचा छोटासा धागा काढून तो नवीन दोऱ्याला बांधला आणि त्यात एक एक मणी ओवायला सुरुवात केली. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी कशी मणी घातलेले आहेत ते. असे थोडे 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 मणी घालत मी mangalsutra ओवायला सुरुवात केली. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे जुन्या मंगळसूत्राचा थोडासा धागा कापून नवीन मंगळसूत्राच्या तोंडाला बांधायचा आणि त्याच्यामध्ये हळूवारपणे एक एक मणी ओवत जायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी कसं ओवायला सुरुवात केलेली आहे ती. असे थोडे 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 मणी ओवत आपल्याला पूर्ण mangalsutra बनवायचं आहे आणि ते मणी आलेले पाठीमागे सरकून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्याला ओवण्यासाठी धागा शिल्लक राहतो. या मंगळसूत्राला ओवायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपल्याला फक्त एकदाच धागा बांधला की पूर्ण mangalsutra ओवून तयार होतं. तुम्ही पाहू शकता आता हे mangalsutra बनवून तयार होत आहे. थोडेसे फक्त मणी आता ओवायचे राहिलेले आहेत. थोडंसं जरा मध्ये अडकत आहेत मणी. आता हे मणी ओवून झालेले आहेत. त्याचा धागा मी तोडून घेतलेला आहे आणि दुसऱ्या दोरच्या साहाय्याने परत त्यात धागा टाकून फिरकी ओवून घेतलेली आहे. आता राहिलेल्या दोऱ्याने मी गाठ मारून घेते. आणि शिल्लक राहिलेला धागा आता कात्रीच्या सहाय्याने कट करून घेतला. आपण जरी गाठ जरी मारलेली असली तरी ती निसटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी मेणबत्तीच्या सहाय्याने त्याचा पुढचा भाग जाळून घेतला आहे. त्यामुळे ती गाठ घट्ट बसते व mangalsutra तुटण्याची भीती नसते. पाहू आता बघा, हे mangalsutra आपलं तयार झालं आहे अगदी काही मिनिटांमध्येच.